राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस वाडा तालुक्यात मोठ्या उत्साहात आणि समाजोपयोगी कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. दिनांक बावीस जुलै रोजी वाडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जनकल्याणकारी कार्यक्रमांची मालिका राबवण्यात आली. सुरुवात झाली वाडा ग्रामीण रुग्णालयात. इथे रुग्णांना फळे आणि बिस्किटांचे वाटप करण्यात आले. त्यानंतर भाजीपाला विक्रेता महिलांना दिल्या गेल्या जम्बो छत्र्या, जेणेकरून त्यांना उन्हा पावसातून संरक्षण मिळेल. श्री क्षेत्र तिलशेश्वर आणि गारगाव शासकीय आश्रमशाळा येथे वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. तसेच जिल्हा परिषद शाळा मांगरुल येथे विद्यार्थ्यांना वह्या, शैक्षणिक साहित्य आणि खाऊचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकारी, महिला नेते, युवा कार्यकर्ते आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती वाडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जयेश शेलार यांनी दिली. राज्यभर साजरा होणाऱ्या जनविश्वास सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर वाड्यातील हे उपक्रम समाजाच्या हितासाठी केले एक मोठे पाऊल ठरले. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अशा उपक्रमांची साखळी राबवून एक प्रेरणादायी आदर्श निर्माण करण्यात आला आहे. अशाच सामाजिक आणि सकारात्मक बातम्यांसाठी पाहत रहा Sanvad Maharashtra News.